श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
आहे की मी कुठल्या नेत्यांच्या समर्थनात आले नाहीये, कुठल्या नेत्यांच्या विरोधकात आलेले नाहीये. मी एक सर्वसामान्य भाजपा कार्यकर्ता म्हणून इथं आपल्या सगळ्यांसमोर उभी आहे. माझा सांगायचा हेतू एकच आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आणि विधानसभाच्या निवडणुकामध्ये आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता जळलेला आहे आणि त्याला खूप त्रास झालेला आहे. आणि या त्रासामधून तळागाळापर्यंत पोहोचणाऱ्या कार्यकर्त्याला माहीत आहे की आपण पक्षवाढीसाठी आणि पक्ष मोठा करण्यासाठी किती त्रास होतो, हे आपल्या कार्यकर्त्याला चांगलंच माहीत आहे. आणि नेत्यांचे वरच्या लेवलमध्ये नेत्यांचं काय होतं आम्हाला देणं घेणं नाही आहे.
तुमचा विरोध कुणाला तुम्हाला?
आम्हाला विरोध असा आहे की आयते कोणीतरी पक्षप्रवेश करत असतील आणि आमच्या कार्यकर्त्यावरती, असलेल्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये. कारण कसं आहे, घुसखोरी हे खूप धोकादायक असू शकतो.
हे पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी घेतलेला निर्णय आहे, ते देखील निर्णय तुम्हाला मान्य नाही आहे?
नाही, एक कार्यकर्ता म्हणून मी बोलत आहे. मी कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही आणि कुठल्या नेत्याच्या समर्थकातही बोलत नाहीये. मी एक भाजप कार्यकर्ता म्हणून बोलत आहे. माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये आणि माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती कुठल्याही कसं त्यांची जागा एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठांना न्याय देण्यात यावा आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यासोबत सगळ्यांनी असावा.